लाईव्हला येऊन कमेंट करा मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. ही पहा मित्रांनो, ही हराठी आहे. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, हे कशाचे झाड आहे ते कमेंट करून सांगा. पहा. तर मित्रांनो, हे जास्वंदीचे झाड आहे. सर्व सर्वांनी पटापट लाईव्हला या. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. सर्वांनी लाईव्हला या मित्रांनो, पटापट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा मित्रांनो. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
ह्यो बघा, ह्यो आमचा छोटा राज आलेला आहे.
आमचा राज आहे
माझ्या मित्रांचा मुलगा आहे हा. त्याला आम्ही भैया म्हणतो. या सगळ्यांनी लाईव्हला. कोण आणलं ते मित्रांनो? चला या मित्रांनो, सगळ्यांनी लाईव्हला या. लाईव्हला आपलं सहर्ष स्वागत आहे मस्तपैकी. या. हे बघा पावसाळ्याचं वातावरण, वातावरणातलं पावसाळा. हे बघा, इकडं घरं वगैरे भरपूर झालेले आहेत. हे बघा झाडं आमची तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं पाण्याची टाकी आहे. हे तुळस आहे. ही हाराटे आहे मित्रांनो. हा बघा, ही झाडं आहेत मस्तपैकी निसर्गरम्य अशी. या मित्रांनो, लाईव्हला या. चला सगळ्यांनी लाईव्हला या, मस्तपैकी कमेंट करा सगळ्यांनी मित्रांनो.
चला या मित्रांनो, पटापट कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, स्क्रीनवर डबल टच करा.
आलायस का नाही?
चला मित्रांनो, कमेंट करा. चला या मित्रांनो, पटापट लाईव्हला.
बरं, हाक्या इकडे हाक्याला पण दाखव. रानातलं दाखव चला. रानात. हा ये की ये की. चला रानातलं दाखवा. रानात काय काय केलंय ते दाखवायचं.
बोल.
काय काना कानच फोडीन तुझं.
आयला.
त्या आईच्या पण का नाही, आईची परमिशन तुझ्या आईच्या आईची तुझ्या आणि तिच्या आईच्या आईची पण लागणार नाही. तुझ्यापाशी इथे.
मी घेतला असं लाईव्ह.
रानातलं वगैरे दाखवा, आंब बिंब दाखवा.
चला मित्रांनो, हर्षराज ब्लॉग मध्ये सर्वांनी स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो सर्वांनी पटापट.
पुढे जाऊ नका, बस झालं तेवढं. नारळीचं वगैरे घ्या.
हे बघा मित्रांनो, हे माझ्या
आईचं.
आईचे रान आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. माझ्या आजीचे रान आहे इथले, म्हणजे आमचेच रान आहे मित्रांनो. चला सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा. राहुल धोत्रे, जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. हे कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी मित्रांनो पटापट. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. राहुल उतरे, जय भारत, जय भारत दादा. कमेंट करा. चला मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला या पटापट. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. चला सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला डबल टच करा.
कर.
हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. चला मित्रांनो, आता तुम्हाला वेगवेगळे आम्ही लावलेले रोपं दाखवतो मित्रांनो. चला सर्वांनी पटापट लाईव्हला या. हे बघा मित्रांनो, हे वांग्याचं रोप आहे.
वांगी दाखव, वांगी.
हे बघा मित्रांनो, इथे एक वांग लागलेलं आहे मित्रांनो. मला लाईव्ह दाखवत आहे मित्रांनो. सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा आणि हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. स्क्रीनला डबल टच करा मित्रांनो, डबल टच करा स्क्रीनला. हे बघा मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. हे बघा मित्रांनो, हे झाड कशाचं आहे कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, हे सदाफुलीचे झाड आहे, सदाफुलीचे झाड आहे. हे बघा मित्रांनो, इथे लो रोप लागलेले आहेत वेगवेगळे. आणि हे पहा मित्रांनो, इथे उंबराचे झाड आहे मित्रांनो. हे बघा.
अरे कमेंट कमेंट.
राहुल उतरे, जय हिंद. चला मित्रांनो, हर्षराज ब्लॉगला सर्वांनी सबस्क्राईब करा.
हे बघा हर्षवर्धन कसा बसलाय गाडीवर निवांत. हर्षवर्धन काय करतोय?
नाही काय, फोन बघतोय.
राजवर्धन काय करतोयस?
फोन बघतोय, काय करतोय ते बघायला.
हे बघ तुझे.
हो.